वाली. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या अजून एक व्हिडिओमध्ये. तर आज आहे दिवाळी, तर मग मी फोडणार आहे फटाके. तर मग चला बघू मी कसे फटाके फोडू. तर मग तुम्ही पण माझ्यासोबत फटाके फोडा. वाली. लेटर. मग माझे तर इथे आले. मी हॅपी दिवाळीची स्पेलिंग बी लिहून. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, तर आता आम्ही फोडायला चाललो फटाके. तर तुम्ही माझ्यासोबत फटाके फोडा आणि दिवाळीचा आनंद घ्या. चला. तर तुम्ही
त्याचं हे काय पोरं पण टाकू बाजूला.
अगं, सोडा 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 सोडा, फेकून द्या. फेका फेका, हातात फोडता काय? हाय हाय हाय, फेका फेका फेका. हो, आहे.
नाही.
अरे बाई, पप्पा तुमच्या.
असा उभा ठेवायचा, नंतर त्याला लावायचा.
पप्पा, असं फोडू की.
तसं नाही, असं जळवायचं. थांब. हवा लागली केवढं.
नाही, मी
समजा ते माचीस दे.
काय कशाला पाहिजे?
इकडे दे, मी चक्री करत होते. पाय तर माझी देसी चक्री. इकडे. जळव. हा, मी कागद जळून आणू का? या कागदले जळ, तसा नाही जळत तो.
पहिलं वाला ते. मित्रांनो, हा बघू शकता निर्वाण आलेला आमचा छोटा डॉन. हॅलो. हा बघा अभय आणि हा निर्वाण, ती अनु.
बाबा, ते दोन आणले होते ना तुम्ही ना?
मग कुठे गेलाय? कुठे गेला सांगा.
अभय. दीदी. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला दिवाळी आमची?
तुम्ही ना तर दोन आणले होते ना?
हो, दोन आणल्या होत्या. ये इथं. हा बघा आमचा छोटा डॉन निर्वाण. हॅलो बोल निर्वाण. हॅलो, कशा आहात तुम्ही?
कशा आहात तुम्ही?
मजेत आहे ना?
मजेत आहात ना?
माझ्या पप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या पप्पाच्या
आणि फॉलो करा. हा, लाईक करा.
लाईक करा.
दिवाळी कशी वाटली तुम्हाला?
दिवाळी कशी वाटली तुम्हाला?
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हण.